चला, आज संडे स्पेशलमध्ये आम्ही केक बनवला आहे आधी किवीसाठी. केळ्याचा केक बनवला. एक केळी घेतलेली आहे मी आणि त्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे आणि बटर पण मी गरम करून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आधी किवीला आमच्या फार केक आवडतो. आणि इकडे मी मैदा आणि रवा याचं मिश्रण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये खायचा सोडा आणि बेकिंग सोडा टाकलेला आहे मी. आणि हे चाळणीने आपण चाळून घ्यायचे आहे. हा रवा पण मी थोडा टाकते आणि दूध टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे ते. गुळाचा केक खूप छान लागतो. आणि बघा आता एका आपलं सगळं मिश्रण तयार आहे. आपण केकच्या भांड्यामध्ये ते टाकलेलं आहे आणि त्याच्यावर थोडेसे मी चिप्स टाकलेले, चॉकलेट चिप्स, आणि याच्यात आपण लावून दिलेलं आहे. केक तयार झालेला आपला पटकन पाच सात मिनटामध्ये ते केक तयार आहे बघा खाण्यासाठी. खूप छान टेस्ट आहे, तुम्ही पण करून बघा. साखरेपेक्षा आपल्याला गुळाची टेस्ट खूप छान लागते. पाणी पिना बघ, पाऊस कसा पडतोय, कसा पाऊस पडतोय बघा.
ई,
<laughs> पाणी येते.
पडाल किवी.
हा, ओली होशील बघा पावसातून. <laughs>
नाशिकला किती पाऊस पडतोय. पुन्हा चिखल चिखल झालं ना.
हा,
बापरे बाप.
चांगलाच पाऊस चालू आहे बघा नाशिकमध्ये.
जोरात.
आम्ही मस्त गॅलरीमध्ये उभं आहे आणि पाऊ पाऊस बघतोय मस्त पडताना.
हम्म.
<laughs>
खूप जोरात पाऊस चालू आहे नाशिकमध्ये. त्या लोकांच्या घरामध्ये पाणी जात असेल का मम्मी?
नाही, ते पॅक करतात एकदम,
हं?
पॅकिंग असते एकदम.
अच्छा. गोठा.
तिथे राहतात बघा लोक, गाई म्हशी आहे आणि एकदम व्यवस्थित बांधलेलं असतं त्यांचं ते. पॅकिंग असते पूर्ण प्लॅस्टिक याच्याने राहतात पण. हिरवळ बघा किती सुंदर, झाडी वगैरे. पाऊस जोरात पडतोय एकदम.
वा, अगं थांब ना.
बघा किती घाई चालली किवीला बघण्याची. तिच्यासाठी काय मागवले मम्मानी तिच्या. काय आलं रे बापरे, काय आलं रे मम्मानी मागवलं, काय मागवलं?
काय म्हणता याला? पहिले नाव सांगा. काय म्हणता?
अरे बापरे, काय रे, बॉटल पाण्याची.
हा, ज्यूस प्यायची बॉटल आहे म्हणते ते.
आता ते जाता ना डान्स क्लासला, मग त्यांना पाण्याची बॉटल पाहिजे तिथे, है ना.
वा वा,
अरे बापरे, किती सुंदर आहे, किती सुंदर आहे किवीची. आधीला पण आणि किवीला पण, दोघांना. हा हा <laughs>
पिता येईल तुला? हा, दीदीची आहे का?
हा, आताच गार्डनमध्ये जाऊन आले बघा आणि लगेच कपडे चेंज करून टाकतात.
पिता येईल का?
बघा तो आधी कसा बसलाय आमचा.
पिता येईल का तुला? हे बघ.
बाबा बरोबर केल, बाबा बरोबर घे.
वा वा, पप्पाला दाखवते का? पप्पाचा नाही, तुझं आहे ते. हा, आता तू डान्स क्लासला जाईल ना, स्कूलला जाईल, मग तुझ्यासाठी मस्त बॉटल. वा, किवीसाठी बॉटल.
<laughs> अशी आमची किवी आधी गार्डनमध्ये मस्त छत्र्या घेऊन गेलेले आणि मस्त पावसामध्ये खेळून आले.
धर. पिता येईल का पाणी तुला? असं या इथून पिता येईल? दूध पिता येईल याच्यातून
हा पितय, हा पितय.
असं बसून? वा.
हो, गार्डनमध्ये जायचंय भाऊ, बाहेर पाऊस पडतोय. हा, तरी पण आमच्या आधी किवी चाललंय बाबा बरोबर, है ना, एक चक्कर मारण्यासाठी, कारण त्यांच्याकडे छोटे छोटे अम्ब्रेला आहे, छत्र्या मस्त है ना. पावसात भिजायचंय तुम्हाला? छत्री घ्यायची डोक्यावर मस्त. हो का? चला, पण निघाले आमच्या आधी किवी बघा. करा परत एकदा, बघ माझ्याकडे.